न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी निरज मन्ने. इंदिरा आवास वॉर्डात घरांमध्ये पाणी शिरले, रहिवाशांचे हाल. घाटंजी इंदिरा आवास, दिनांक जून 26 रोजी रात्रीपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे इंदिरा आवास वॉर्डातील अनेक घरांमध्ये पाणी शिरले असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. घरात उभे राहायलाही जागा नसल्याने रहिवाशांचे अतोनात हाल झाले आहेत. घरातील धान्य, कपडे सर्व ओले झाले असून चूल पेटवण्याचीही सोय राहिलेली नाही. आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास वॉर्डातील काही महिला आणि युवकांनी सामाजिक कार्यकर्ते महेश पवार यांच्या घरी धाव घेतली. त्यांनी महेश पवारांना सोबत घेऊन वॉर्डातील भीषण परिस्थिती दाखवली. घरांमध्ये पाणी तुंबल्याने संसारोपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या महेश पवार आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी पूरग्रस्तांच्या जेवणाची तात्पुरती व्यवस्था केली आहे. या गंभीर परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी रहिवाशांकडून करण्यात येत आहे. भविष्यात अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलणे गरजेचे असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे.